राहुल पाटील हा सागरनगरातल्या एका छोट्या वस्तीत राहणारा तरुण होता. त्याचं कुटुंब मूळचं गरीब होतं. त्याचे वडील शेतमजूर होते, पण 5 वर्षांपूर्वी आजारपणाने त्यांचं निधन झालं. त्यानंतर राहुलची आई शोभा पाटील गावात लोकांच्या घरात भांडी घासून किंवा शेतात काम करून घर चालवायची. राहुल त्यांचा मोठा मुलगा होता. त्याला एक लहान भाऊ होता, रोहन, जो आठवीत शिकत होता. राहुलचं शिक्षण 10वीपर्यंत झालं होतं, पण त्याला पुढे शिकता आलं नाही. घरची परिस्थिती बिकट असल्याने त्याने लहानपणापासूनच छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली होती. राहुलला त्याच्या कुटुंबाला आधार द्यायचा होता. त्याला स्वप्न होतं की तो एक छोटं दुकान उघडेल, कदाचित किराणा मालाचं किंवा चहाचं दुकान. त्यातून थोडा नफा मिळेल आणि घरचा खर्च भागेल. पण दुकान उघडायला भांडवल नव्हतं. गावात बँकेतून कर्ज मिळणं कठीण होतं, कारण त्याच्याकडे जमीन किंवा काही गहाण ठेवायला नव्हतं. मग त्याला सुमनताई कांबळेबद्दल कळलं. सुमनताई गावात कर्ज देण्याचं काम करायची. ती कोणत्याही कागदपत्रांशिवाय पैसे द्यायची, पण तिचा व्याजाचा दर खूप जास्त होता, महिन्याला 10%. राहुलने सुमनताईकडून 2 लाख रुपये घेतले. त्याने तिला 4 महिन्यांत पैसे परत करण्याचं वचन दिलं. सुमनताईने त्याला पैसे देताना सांगितलं, 4 महिन्यांत परत नाही केले तर व्याज वाढतच जाईल. मग माझे पैसे वसूल करणं मला जमतंय, हे लक्षात ठेव. राहुलने तिच्या अटी मान्य केल्या. त्याला आत्मविश्वास होता की तो हे पैसे वेळेत फेडेल. त्याने गावात एक छोटं किराणा दुकान सुरू केलं. पण गावात आधीच 2-3 दुकानं होती, त्यामुळे त्याला ग्राहक मिळाले नाहीत. दुकानातून मिळणारा नफा खूपच कमी होता आणि काही महिन्यातच त्याला दुकान बंद करावं लागलं. 4 महिने संपले, पण राहुलकडे पैसे परत करण्यासाठी काहीच नव्हतं. सुमनताईने त्याला फोन करायला सुरुवात केली. ती म्हणायची, माझे पैसे कधी देणार? तुझं वचन काय झालं? राहुल तिला टाळाटाळ करायचा. तो म्हणायचा, थोडे दिवस थांबा, मी काहीतरी जुळवतो. पण त्याच्याकडे जुळवाजुळव करण्यासाठी काहीच मार्ग नव्हता. व्याज वाढत गेलं आणि 2 लाखांचं कर्ज 3.5 लाखांवर पोहोचलं. सुमनताईचा दबावही वाढत गेला. ती त्याला धमक्या द्यायला लागली. एकदा तिने त्याला फोनवर म्हटलं, पैसे नाही दिले तर मी तुझ्या घरी येईन आणि तुझ्या आईला सगळं सांगेन. राहुल घाबरला. त्याला त्याच्या कुटुंबाला या संकटात ओढायचं नव्हतं. त्याने सुमनताईला विनंती केली, मला थोडा वेळ द्या, मी प्रयत्न करतो. पण सुमनताईला आता संयम सुटला होता. तिने एक दिवस त्याला बोलावलं आणि म्हणाली, तुझ्याकडून पैसे मिळणार नाहीत हे दिसतंय. पण मी तुझं कर्ज माफ करायला तयार आहे. फक्त एक अट आहे, तुला माझ्यासोबत राहावं लागेल आणि माझ्याशी शारीरिक संबंध ठेवावे लागतील. राहुलला हा प्रस्ताव ऐकून आश्चर्य वाटलं, पण त्याच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं कमी होईल हे पाहून त्याने होकार दिला.
तिथून पुढे राहुल सुमनताईच्या घरी जायला लागला. ती त्याला जेव्हा बोलवायची तेव्हा तो तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचा. हे सगळं 3 महिने चाललं. सुमनताई त्याच्याकडून शरीरसुख घेत होती आणि राहुलला वाटत होतं की यातून त्याचं कर्ज माफ होईल. पण काही काळानंतर त्याला हे सगळं असह्य वाटायला लागलं. त्याला सुमनताईपासून सुटका हवी होती. त्याने तिला टाळायला सुरुवात केली. पण सुमनताईने त्याला सोडलं नाही. ती त्याला फोन करून धमकावायची. ती म्हणायची, तू माझ्यापासून पळायचा प्रयत्न करू नकोस. माझे पैसे परत दे, नाहीतर माझ्याशी लग्न कर. राहुलच्या मनावर प्रचंड ताण वाढत गेला. त्याला कर्जातून सुटका हवी होती, पण सुमनताई त्याला सतत त्रास देत होती. त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं, तू पोलिसांकडे जा. पण राहुलला पोलिसांत जायचं धाडस नव्हतं. त्याला वाटायचं की यातून त्याचीच बदनामी होईल. तो गप्प बसला आणि एकटा तणाव सहन करत राहिला. त्याने आपल्या कुटुंबाला किंवा मित्रांना काहीच सांगितलं नाही. त्याच्या मनात काय चाललं होतं हे कुणालाच कळलं नाही. फेब्रुवारी 10 हा तो दिवस होता जेव्हा सगळं संपलं. त्या दिवशी सकाळी राहुल उठला, त्याने आईशी गप्पा मारल्या, भावाला शाळेत जायला मदत केली. दुपारी तो घरात हसत खेळत फिरत होता. संध्याकाळी त्याचा सुमनताईशी फोनवर 2 तास बोलणं झालं. त्या बोलण्यात सुमनताईने त्याला पुन्हा धमक्या दिल्या. ती म्हणाली, 8 दिवसांत पैसे दे, नाहीतर मी तुझ्या घरी येईन आणि तुझ्या कुटुंबाला सगळं सांगेन. हे ऐकून राहुलचं मन सुन्न झालं. त्याला वाटलं की आता काहीच मार्ग उरला नाही. रात्री तो त्याच्या खोलीत गेला. त्याच्या आईला वाटलं की तो झोपायला गेला असेल. पण काही वेळाने जेव्हा ती त्याला जेवायला बोलवायला गेली, तेव्हा तिला राहुल गळफासाला लटकलेला दिसला. ती ओरडली, शेजारी जमले, पण सगळं संपलं होतं. राहुलने आत्महत्या केली होती. ही बातमी गावात पसरली आणि सगळीकडे हळहळ व्यक्त झाली. त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्याच्या आईचं रडणं थांबत नव्हतं. ती म्हणायची, माझ्या मुलाला काय झालं हे मला का नाही सांगितलं? पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. त्यांनी तातडीने तपास सुरू केला. राहुलच्या खोलीतून त्यांना त्याचा मोबाईल सापडला. त्यात सुमनताईशी झालेलं शेवटचं 2 तासांचं बोलणं आढळलं. पोलिसांनी सुमनताईला ताब्यात घेतलं आणि विचारपूस सुरू केली. ती सुरुवातीला म्हणाली, राहुल माझा प्रियकर होता. मी त्याला काहीच त्रास दिला नाही. पण पोलिसांनी तिचे कॉल रेकॉर्ड्स आणि मेसेजेस तपासले. त्यातून तिच्या धमक्या समोर आल्या. शेवटी तिने खरं कबूल केलं. सुमनताई म्हणाली, मी राहुलला 2 लाख रुपये दिले होते. वर्षभरात त्याने काहीच परत केलं नाही. व्याजासह 3.5 लाख रुपये झाले. 3 महिन्यांपासून तो माझ्यासोबत होता. पण नंतर तो माझ्यापासून पळायचा प्रयत्न करत होता. मी त्याला धमकावलं की पैसे दे, नाहीतर लग्न कर, नाहीतर मी त्याच्या घरी जाईन. तिच्या या कबुलीजबाबाने सगळं स्पष्ट झालं. सुमनताईच्या त्रासाला कंटाळून राहुलने हे पाऊल उचललं होतं.
पोलिसांनी सुमनताईवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू झाली. पण या सगळ्यात राहुलचं आयुष्य संपलं. त्याच्या कुटुंबाला आता आधार कुणी देणार? त्याच्या भावाचं शिक्षण कसं होणार? सागरनगरात या घटनेची चर्चा सुरू झाली. लोक सुमनताईला दोष देत होते. काहींनी राहुलच्या निर्णयावरही प्रश्न उपस्थित केले. पण सत्य हे होतं की दोघांच्याही चुका या शोकांतिकेला कारणीभूत ठरल्या. ही कहाणी आपल्याला काय शिकवते? पैशाच्या व्यवहारात सावध राहणं किती महत्त्वाचं आहे, हे आपण समजून घ्यायला हवं. जास्त व्याजाने कर्ज घेणं हे नेहमीच धोक्याचं असतं आणि त्यातून निर्माण होणारा तणाव एखाद्याचं आयुष्यही संपवू शकतो. राहुलच्या बाबतीत सुमनताईचा लोभ आणि त्याचा नादानपणा यामुळे हे घडलं. ही घटना काळजाला चटका लावणारी आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.